मुंबईत इंग्रजांनी अनेक महत्त्वाची बांधकामे केली, त्यातलाच एक आणि अतिशय जुना म्हणजे हा पूल. सध्या आपण आहोत लोअर परेल आणि प्रभादेवीच्या मध्ये असलेल्या एकशे पंचवीस वर्षांपासून भक्कमपणे उभा असलेल्या elphinstone पुलावर. इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे मागील काही दिवसांआधी प्रशासनाने हा पूल पाडण्याचा निर्णय घेतला होता, त्यामुळे हा पूल इतिहास जमा होण्याची शक्यता आहे. काय आहे या पुलाचा इतिहास, चला जाणून घेऊया.
इंग्रजांनी मुंबईला काय दिलं असा प्रश्न पुढे येताच समोर येतं ते मुंबईतील अनेक बांधकामांपैकी एक हा पूल. हा आहे प्रभादेवी आणि लोअर परेलच्या मध्ये असलेला elphinstone पूल. जवळपास एकशे पंचवीस वर्षापासून अविरतपणे आपल्या भक्कम आणि मजबूत बांधकामाची साक्ष देत आहे. अस्सल बेसॉल्ट दगडांनी बांधलेला हा पूल लवकरच जमिनदोस्त होऊन इतिहासात जमा होणार. पण काय आहेत या पुलाची वैशिष्ट्ये, पाडकाम झाल्यानंतर त्यातील दगडांचा कसा वापर होऊ शकतो हे आपण आज जाणून घेऊया. एकोणीसशे तेरा मध्ये ब्रिटिश काळात बांधलेला मुंबईतील elphinstone road ओव्हरब्रिज हा गेल्या एक शतकाहून अधिक काळ मुंबईच्या वाहतूक नेटवर्कचा एक महत्त्वाचा भाग आहे. या पुलाचे ऐतिहासिक महत्त्वही आहे. ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे तेरा मध्ये हा पूल बांधण्यात आला होता. रेल्वे मार्गावरून वाहतूक सुलभ करण्यासाठी आणि दोन रेल्वे स्थानकांना जोडण्यासाठी हा एक महत्त्वाचा दुवा होता. ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीत गव्हर्नर लॉर्ड जॉन elphinstone यांच्या नावावरून या पुलाचे नाव देण्यात आले. सध्या हा जुना पूल पाडून नवीन डबल डेकर रचनेचा मार्ग मोकळा केला जात आहे. नवीन पूल कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी आणि गर्दी कमी करण्यासाठी डिझाईन केला आहे. काय आहे या पुलाची वैशिष्ट्ये जाणून घेऊया.
elphinstone किंवा प्रभादेवीचा पूल याचा विचार आपण करतो त्यावेळेला त्याची तीन चार महत्त्वाची वैशिष्ट्ये लक्षात येतात. त्यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्णपणे बसॉल्ट, म्हणजे ज्याला आपण अतिशय उत्तम फायनर बसॉल्ट म्हणतो, त्या दगडामध्ये हा पूल बांधलेला आहे. आपल्याला दिसताना फक्त एक काळाकुट्ट खडक किंवा काळा काळाकुट्ट दगड एवढंच फक्त आपल्याला पाहायला मिळतं, पण ज्या वेळेला आपण भूगोलाचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की हा अतिशय उत्तम असा फायनर बसॉल्ट आहे. तर हा फायनर बसॉल्ट हा मुंबईमधनंच मिळालेला आहे. तर मुंबईमधला फायनर बसॉल्ट हा आपल्याला कुलाब्याचा जो परिसर आहे तिथे अतिशय उत्तम असा काळा दगड किंवा काळा बसॉल्ट जो आहे तो तिथे आहे. आणि हा जो बसॉल्ट आहे म्हणजे बसॉल्टचे वेगवेगळे प्रकार असतात, तर त्याच्यामधला अतिशय उत्तम सर्वोत्तम बसॉल्ट जो आहे तो हा आहे. आता हे आपल्यासाठी का महत्त्वाचं हे जाणून घेणं, तर साधारणपणे आपण ज्या वेळेला मुंबई महानगरपालिका किंवा इतरत्र कुठेही पाडकाम जे होतं ते आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की एक मोठं जेसीबी आणलं जातं आणि धडाम करून ते आपटवलं जातं आणि मग त्या गोष्टी कोसळतात, त्याची डेब्रीज भरली जाते आणि ती नंतर घेऊन जातात. आता समजा जर का तुमच्याकडे एवढा अतिशय उत्तम प्रतीचा हा सर्वोत्तम बसॉल्ट आपल्याकडे जर का असेल तर त्याचा आपण पुनर्वापर केला पाहिजे. तर मुंबई महानगरपालिकेला माझं असं आवाहन आहे की ज्या वेळेला या पुलाचं पाडकाम तुम्ही कराल त्यावेळेला हा जो बसॉल्ट आहे हा व्यवस्थित काढून घेतला पाहिजे आणि त्याचा अतिशय उत्तम पुनर्वापर करता येईल. आता आपल्याला माहिती आहे की या पुलाला तब्बल एकशे पंचवीस वर्ष झाली आहेत. तर ही एकशे पंचवीस वर्ष समजा जर का आत्ता आपण पाडकाम नाही केलं तर कदाचित हा पूल जो आहे हा पुढची दोनशे वर्ष देखील टिकू शकेल, एवढं अतिशय उत्तम त्याचं बांधकाम आणि या दगडाची परत जी आहे ती अतिशय उत्तम आहे. समजा जर का हा दगड एवढा चांगला असेल तर कदाचित याचा पुनर्वापर केला तर याचा पुनर्वापर करून आपण ज्या ठिकाणी काही उभारणी करू तर ती उभारणी देखील पुढचे आणखीन दोनशे वर्ष टिकू शकते, एवढी अतिशय उत्तम प्रत या दगडाची आहे. तर त्यामुळे मुंबई महानगरपालिकेला हे आवाहन आहे की हे पाडकाम करताना हा जो दगड आहे हा व्यवस्थित ठेवावा, त्याचा पुनर्वापर करावा. दुसरी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुलावरनं आपण जातो त्या पुलाच्या दगडाबद्दल आपण बोलतो, पण आपण जर का पाहिलं तर आपण ज्या जमिनीवरनं जातो तर तिथे शहाबादी फरशी वापरलेली आहे. तर ही शहाबादी फरशी देखील अतिशय उत्तम प्रतीची आहे, तिचा देखील अतिशय उत्तम चांगला पुनर्वापर करता येऊ शकतो. या पुलावरनं समजा जर का तुम्ही एक चाळीस एक वर्षांपूर्वी गेलेले असाल, म्हणजे मी स्वतः अनेकदा त्या परिसरातनं गेलोय, तर मला काय आवडायचं तर त्या ठिकाणी असलेले जे लाईट पोल होते, म्हणजे दिव्याचे जे खांब होते ते अतिशय उत्तम खांब होते. हळूहळू हळू काय झालं तर ते दिव्याचे खांब, त्याचे वरचे दिवे तर कधीच निघून गेलेले होते, पण त्याचा खालचा जो भाग होता जो अतिशय उत्तम कास्ट आयर्नमधनं केलेला होता तो देखील लोकांनी नंतर चोरून दिला. कारण हे अतिशय उत्तम प्रतीचं जे कास्ट आयर्न होतं त्याला भंगारामध्ये खूप चांगली किंमत मिळते, त्यामुळे ते देखील गायब झालं होतं. आता अगदी शेवटचे एक दोन जे कास्ट आयर्नचे जे पोल्स आहेत ते फक्त थोडेसे शिल्लक आहेत. तर त्यातला एखादा जो आहे तो आपल्याला जर का शक्य असेल तर तो थोडासा बाजूला काढून ठेवावा, कुठेतरी नंतर आपण त्याचं समजा म्युझियम केलं, जुन्या मुंबईच्या संदर्भातल्या गोष्टी तिथे ठेवणार असू तर त्याच्यामध्ये त्याचा वापर आपल्याला कदाचित त्यामध्ये करता येऊ शकतो. तिसरी एक आणखीन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे मुंबईकर नागरिक म्हणून आणि मुंबई महानगरपालिकेने देखील, ती म्हणजे मुंबईतले हे जे सगळे जुने पूल आहेत यांची आरेखनं आणि त्यांच्या प्रत्येक बारीक सारीक नोंदी या ब्रिटिश सरकारने, म्हणजे आता इंग्लंडमध्ये आपण जर का गेलो तर त्यातल्या बहुतांश गोष्टी ज्या आहेत त्या लंडन म्युझियममध्ये ठेवलेल्या आहेत. शिवाय तिथल्या सरकारच्या आर्काईव्हमध्ये देखील त्या गोष्टी आजही जपून ठेवलेल्या आहेत. आता त्यांनी असं केलेलं नाही, म्हणजे ब्रिटिशांनी इथे दीडशे वर्ष राज्य केलं आणि त्यानंतर ब्रिटिश इकडनं निघून गेले, पण त्यांना निघून गेल्यानंतर आत्ता साधारण ही पंच्याहत्तर वर्ष झाली, त्यानंतर देखील त्या नोंदी त्यांनी जपलेल्या आहेत. आणि आपल्याला समजा जर का एक दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आठवत असेल तर साताऱ्याच्या इथे बांधलेला जो एक ब्रिटिश पूल होता, प्रत्येक गोष्टीचं बांधकाम ज्या वेळेला होतं त्यावेळेला त्याचं एक नियत वयोमान ठरवलं जातं. तर ते नियत वयोमान ज्या वेळेला संपलं त्यावेळेला इंग्लंड सरकारने आपल्याला कळवलं होतं की तुमच्याकडे आम्ही सत्तेत असताना असा असा पूल बांधलेला होता आणि त्याची सव्वाशे वर्ष झालेली आहेत आणि त्याचं नियतमान सव्वाशे वर्षांचं होतं आणि ते संपलेलं आहे. आता खरं तर त्यांनी हे असं करण्याचं काही कारण नाही, पण ज्या वेळेला एखादं सरकार शिस्तबद्ध पद्धतीने काम करतं त्यावेळेला अशा गोष्टी होत असतात. आणि आपण जे म्हणतो की इंग्रजांनी आपल्याकडे दीडशे वर्ष राज्य केलं, ते काही उगाच केलं नाही. त्याच्या मागेही खूप अतिशय महत्वाची दस्तावेजीकरणाची जी शिस्त होती त्या शिस्तीच्या बळावर त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं. आता पुन्हा हा मुद्दा आपण प्रभादेवीच्या पुलाच्या संदर्भात समजून घ्यायचा असेल तर आता सगळीकडे चर्चा आहे की प्रभादेवीचा पूल पाडला जाणार आहे आणि नंतर डबल डेकर पूल होणार आहे. तर मला असं वाटतं की आता मुंबईचं एक वेगळ्या अर्थाने नवनिर्माण जे आहे ते सरकार आत्ता करतंय. खूप मोठ्या प्रमाणावर नवीन इन्फ्रास्ट्रक्चर, नवीन पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या सर्वत्र उभ्या राहत आहेत. तर हे ज्या वेळेला नव्याने होतंय त्यावेळेला आत्ताच ही नेमकी आणि योग्य वेळ आहे की आपण हे पुनर्बांधकाम कशा पद्धतीने करतोय त्याचं दस्तावेजीकरण करणं आवश्यक आहे. कारण कदाचित शंभर वर्षानंतर हेही पाडलं जाईल आणि काहीतरी नवीन येईल. तर ते पाडत असताना जर का तुमच्याकडे आधीच्या नोंदी असतील तर तुम्हाला त्याचं पाडकाम कशा पद्धतीने करायचं हेही ठरवता येतं, त्याचा पुनर्वापर करायचा आहे का तर तेही ठरवता येतं आणि त्याचं व्यवस्थित नियोजन करता येतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण शिकणं आवश्यक आहे ते म्हणजे दस्तावेजीकरण, ज्याला पर्याय नाही. तर मला असं वाटतं की या प्रभादेवीच्या आता जो काही हे पुलाचं पाडकाम होणार आहे त्या निमित्ताने ज्या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा करतोय त्याच्यामधनं फक्त चर्चा न करता या दस्तावेजीकरणाचा मुद्दा जो आहे तो आपण फक्त समजून न घेता तो अंगी बाणवून घेणं हे खूप गरजेचं आहे.
सध्या या पुलावरून राजकारण तापलं आहे. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेनं या पुलाच्या पाडकामाला विरोध दर्शवला आहे, पण लवकरच हा पूल इतिहास जमा होणार.